मला असं वाटतंय की तुम्ही पत्रकार म्हणून एकदा सगळ्या ऑफिसेसला जावा आणि माहिती घ्या की विधानसभेच्या निवडणुकीनंतर कुठला निधी कुणी आणलाय ह्याची माहिती घ्या. आपल्या माढा मतदारसंघात आणि माढा तालुक्यात साधारण 1.5 वर्ष झालं 1 रुपयाचाही निधी अद्यापही आलेला नाही. सीना-माढा उपसा सिंचन योजनेला आतापर्यंत आपण कारखान्यातनं पाणीपट्टी कट करून इरिगेशन विभागाला देत होतो. त्याच्यावरती ह्या मंडळींना आरोप केले की त्याचा हिशोब नाही. माहितीच्या अधिकारात ज्यावेळेस लोकप्रतिनिधींनी तिथं माढ्यामध्ये आमसभा घेतली त्यावेळेस तिथं सगळे इरिगेशन विभागाने त्याची माहिती दिली. आजही ज्याला पाहिजे त्याला आमच्याकडे सगळी माहिती उपलब्ध आहे. किती आतापर्यंत 22 वर्षामध्ये निधी शेतकऱ्यांकडनं कट झाला आणि सगळे रक्कम चेकनी दिलेले. ह्या वर्षी आणि गेल्या वर्षी मात्र 1 रुपयाही कट झाला नाही लोकांचा विरोध असल्यामुळं. आणि त्यामुळं आता सध्या 70 लाख रुपये लाईट बिल आलेलं होतं. 5 जानेवारीला सगळ्या आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या उपसा सिंचन योजना चालू झाल्या. सीना-माढा का लेट झाली? काल आम्ही चेक दिला पाणीपट्टीसाठी आणि वीज बिलाच्या स्वरूपात 20 लाखाचा. दादांची माझी चर्चा झाल्यानंतर आम्ही 20 लाख रुपये कारखान्यातनं दिला. अजून ती पाणीपट्टी गोळा केलेली नाही. पण उद्देश एवढाच होता की ही जी 50,000 एकर क्षेत्र या योजनेवरती आहे ती कुठल्या कारणाने थांबू नये. कारण शेवटी लोक आणि शेतकऱ्यांची पिकं आणि शेतकरी टिकला पाहिजे. आणि ह्या उद्देशाने आम्ही ती काल 20 लाख रुपये भरले. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, केबल जळलेली असेल, ऑइल लागलेला असेल, कारखान्याला पत्र देतात आणि कारखाना त्यांना सामान देतो. आता ह्या प्रत्येक गोष्टी आज तागायत कधीही आम्ही खुलासा केला नाही. कालच त्यांनी एक केबल बस्ट झाली म्हणून केबल मागितली, तर ते केबलचं पत्र सुद्धा तुम्हाला पाहिजे असलं तर मी उद्या देऊन टाकतो. त्यांना केबल द्यायची व्यवस्था केली. म्हणजे शासकीय व्यवस्थेमध्ये प्रत्येक गोष्टीला टेंडर काढावं लागतं. ती प्रक्रिया होईपर्यंत रोटेशनचा कालावधी संपून जातो. खऱ्या अर्थाने चालवायची झाली तर आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करून चालवावे लागते. आणि म्हणून 22 वर्ष अद्याप एकदाही लोकांनी मागायच्या आधी दादांनी पाणी सोडले. त्यामुळे लोकांना कधी त्याची जाणीव झाली नाही की पाणी कोण सोडतंय आणि काय सोडतंय. आणि त्या ह्या वेळेस खऱ्या अर्थाने लोकांच्या ती गोष्ट लक्षात आली. अनेकांनी इलेक्शनमध्ये आश्वासनं दिली होती, 10 काय 50 माणसं लावतो. आजही विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे इंजिनिअरिंग विभागाचा स्टाफ त्या ठिकाणी दुरुस्ती करतो. आजही कुठं पाईपलाईन फुटली तर वेल्डिंग कराय विठ्ठलराव शिंदे कारखान्याचा स्टाफ जातो. आज सुद्धा चालू करायला विठ्ठलराव शिंदे कारखान्याचीच माणसं त्या ठिकाणी जातात. लोकांना लक्षात आलंय. आता ही चालू होती योजना म्हणल्यानंतर कोणी जाऊन तिथं व्हिडिओ काढून पाहणी केल्यावर प्रश्न सुटतात का? योजना पाहणी केल्याने चालू होती का? विधानसभेच्या इलेक्शन नंतर अशा अफवा उठवली की मोटरी काढून नेल्या. ती काय 5ची मोटर आहे का खांद्यावर घेऊन जायला?
1500 हॉर्स पॉवरच्या 11 मोटरी आहेत. त्यांना माहीत सुद्धा नाहीत किती HPच्या किती मोटरी आहेत. 1500 हॉर्स पॉवरच्या 11 मोटरी आहेत, त्यापैकी 9 मोटरी चालू असतात, 2 स्टँड बाय असतात घोटाळा झाला तर. आणि ही सगळी योजना चालवायला गेले 22 वर्ष दादांनी आणि आम्ही प्रयत्न करून हे जाणीवपूर्वक चालू ठेवलेले. ही जशी मुंबईमध्ये लोकल बंद पडली की सगळं अस्ताव्यस्त होतं, तसं ही सीना माढा माढा तालुक्याची लाईफलाईन आहे. ही जर बंद पडली तर 40 गावाचं नुकसान होतं. उणीव म्हणजे एक दादा दरवेळेस प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्या लोकांकडे जाणे आतापर्यंत दादाच करत होते. आज त्यांच्या उपचाराच्या मुळे ते काही ह्या ठिकाणी येऊ शकत नाहीत, परंतु त्यांची तब्येत लोकांच्या आशीर्वादाने एकदम चांगल्या पद्धतीने ठणठणीत आहे. त्यामुळं फक्त थोडा कालावधी गेल्यानंतर ते लोकांच्या सेवेसाठी इथं हजर. कोणाला पेलवणार आहे आणि कोणाला नाही. बबनदादा आणि रणजित शिंदे ही निवडणूक लढवत नसते, ही निवडणूक ही आम जनता लढवत असते आणि प्रत्येक मतदारच बबनदादाप्रमाणे काम करायला आज तयार असल्यामुळे ही निवडणूक मतदाराची आहे, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, ही निवडणूक ह्या पार्टीसाठी काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि त्यामुळे मला काय अडचण वाटत नाही. ह्या निवडणुकीमध्ये कोणी उभा राहिलेलं नाही किंवा आमच्या सगळ्यांचा विचार होता की बाबा ह्या निवडणुकीला आपण घरातला कुठला उमेदवार न देता जे जे इच्छुक आहेत, कारण 9 वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही आणि स्वाभाविक आहे आता सुद्धा काही ठिकाणी थोडी बहुत बंडखोरी आहे, काय सगळ्यांचं समाधान आम्ही करू शकलेलो नाही, परंतु मला खात्री आहे जरी ज्यांचं समाधान नाही झालेलं असलं तरी सुद्धा ही सगळी मंडळी आमच्या बरोबर मुख्य प्रवाहामध्ये येणार आहे आणि आमचा त्यासाठी चाललेला प्रयत्न आहे. आणि एवढाच उद्देश होता की बाबा सगळ्यांना सामावून घेण्यासाठी आपण थोडंसं थांबून सगळ्यांना सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्या उद्देशाने आम्ही हा निर्णय घेतला. ही गोष्टीला मी फारसं काय महत्व का देत नाही, कारण शेवटी ती लोक कोणी स्वीकृत केलेली नव्हती, ती लोक लोकांनी निवडून दिलेली होती. मागं सुद्धा घरातली लोक आम्ही जी प्रतिनिधित्व केलं जिल्हा परिषदेत, पंचायत समिती, ती लोकांनी निवडून दिलं, कोणी काय आयतं नेमलेलं नव्हतं आणि त्यामुळे ती लोकशाहीमधनं निवडून आलेल्या प्रक्रियेत नाही, त्यामुळे त्याही गोष्टीला काय मला फारसं इतकं महत्व द्यावं असं वाटत नाही. मला एवढंच सांगायचंय की या ठिकाणी आष्टी उपसा सिंचन योजनेचं पाणी पाईपलाईन जोडून आपण एक तलावात पाणी सोडलं. ह्यांना पाईपलाईन कुठून जोडली, कशी आली ती सुद्धा माहित नव्हतं, तरी या मंडळीनं जाऊन कॅनलमध्ये पाण्याची पूजा केली. मग आता ह्या गोष्टीला, ह्या प्रवृत्तीला काय करायचं? MIDC ह्या मंडळीनं कॅन्सल करून दुसरीकडे पळवून न्यायचा घाट घातलेला होता.
ते मोडनिंबच्या लोकांनी वेळीच आम्हाला कानावर घातल्यानंतर आम्ही बावनकुळे साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ असतील, यांच्या मदतीनं त्या ठिकाणी मीटिंग लावली आणि हा MIDCचा प्रश्न निकाली काढला. आता लँड ॲक्विजिशनचं काम सुरू झालं. मला खात्री आहे की ह्या तालुक्यातली जनता आणि मतदार अतिशय सुज्ञ आहे. ह्या मतदाराची आणि जनतेची गेल्या 1.5 वर्षाखाली जी फसवणूक झालेली आहे ती फसवणूक कशा पद्धतीनं झाली आणि विशेषतः ह्या मतदारसंघात उभा असणारे जे उमेदवार आहेत समोरच्या बाजूनी, त्यांनी माझ्यावरती अनेक वेगवेगळे आरोप केलेले होते. सीना माडाचे पैसे अमके केले, तमके केले. माझे या निमित्ताने एवढं म्हणणं आहे की आपण नेमकी खरखर पाणीपट्टी स्वतः किती वेळा सीना माडाची भरली ती आधी जनतेला सांगावी, मग लोकांवरती आरोप करावे. आम्ही आमच्या गावातनं 40-40 लाख दरवर्षी पाणीपट्टी कापून दिली. ज्यावेळेस आम्ही गप्प बसतो म्हणजे असं समजायची कारण नाही की काय कारण आहे किंवा काय आमच्या चुकीचं आहे म्हणून गप्प बसतो. आम्ही एवढंच टाळतो की लोकांवरती ही विरोधाने चुकी आरोप करणे आणि व्यक्तिगत लेवलला राजकारण करणे हे टाळायचा प्रयत्न करतो. पण काही मंडळीला करमतच नाही, उठल्यापासून आमच्यावरती वैयक्तिक टीका केल्याशिवाय पोटी भरत नाही. विकासाचं कुठलं काय मुद्दे नाहीत, 3500 भावाचं तर कोण चर्चा करत नाही. पाणी राहिला राहता राहिला विषय सीना माडाचा, MIDCचा, ह्या विषयावर कोण बोलतंय का जरा बघा. आम्ही काय बोलतोय सगळ्या गावगावची भाषणं काढून बघा, विकास सोडून आम्ही एक शब्द बोलतोय का बघा. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की ह्या तालुक्यातल्या जनतेला गेल्या 30 वर्ष बबनदादाच्या नेतृत्वाखाली विकासाची सवय लागलेली आहे. ह्या तालुक्यात काय होतं आणि काय आज परिस्थिती आहे तालुक्याची ही सगळ्या लोकांना आता लक्षात आली, फरक कळलाय. आम्ही आता ह्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेलो नाही, ज्याला लोकांनी जनतेने निवडून दिलंय त्या गोष्टीचं सुद्धा आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं होतं. परंतु विकास जर होत असेल तालुक्यामध्ये तर त्याही गोष्टीचं आम्ही स्वागत करायला तयार आहे. पण विकास न करता नुसती माप काढणे, अहो सत्तेत तुम्ही आहे, लोकांना तुम्ही कामं द्यायला पाहिजेत. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही कामं करतोय. म्हणजे जेवढं होता होईल एवढं निधी गेल्या 2 महिन्यात 15 कोटी तालुक्यात मतदारसंघात निधी आणला, पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी मदत केली. आणि अशी परिस्थिती असताना सगळीकडं आपण निधी आणि विकास करत असताना ह्या मंडळींना विकासावरती काही बोलायचं नाही. म्हणजे अजून नव्या काय तर गोष्टी, काय तर खोटे आरोप करायचे, पण आता जनतेला सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. त्यामुळे जनता ह्या निवडणुकीमध्ये 100% जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघा, लोकांनी निवडणूक हातात घेतलेले, ह्यांनी कितीही काही वाटप करू द्या, माझं आव्हान आहे जनतेला की ह्या सगळ्यांकडे भरपूर व्यक्तिगत लेवलला अनेकांनी मागच्या इलेक्शनमध्ये पैशाचे व्यवहार करून पाठिंबा दिलेला ह्या लोकप्रतिनिधीला आणि आता हे निवडणुकीला सामोरं जात असताना ह्या लोकांकडनं भरपूर सगळ्या गोष्टी घ्या, पण मतदान मात्र भारतीय जनता पार्टीला, मतदान विकासाला, मतदान कमळावरच्या उमेदवाराला सगळ्यांनी करावं, एवढंच मी जनतेला आवाहन करतो.